प्रदूषण नियंत्रण मंडळानं इचलकरंजीतील आठ सायझिंगना नोटिसा बजावल्या आणि चार सायझिंगचा वीज पुरवठा खंडित करून त्या बंदही केल्या. दरम्यान बंद केलेल्या सायझिंग दोन दिवसात सुरू करा, अन्यथा सर्व सायझिंग बंद करा असा इशारा सायझिंग असोसिएशननं दिला होता. त्यावर काहीच हालचाल झाली नसल्यानं इचलकरंजीतील साध्या आणि पी एल सी अशा दोन्ही प्रकारच्या एकशे पन्नास सायझिंग आज दुसऱ्या दिवशीही पूर्णपणे बंद होत्या. एक दिवस सायझिंग बंद राहिल्यानं सुमारे तीस कोटींची उलाढाल ठप्प होते. त्यामुळं सायझिंग आणखी दोन दिवस बंद राहिल्या एकमेकांवर अवलंबून असणारा वस्त्रोद्योगच ठप्प होण्याची भीती व्यक्त होत आहे.
वस्त्रोद्योगात सूत हा कच्चा माल असून सूत निर्मितीपासून कापड निर्मितीपर्यंत अनेक उद्योगांचा समावेश आहे. यापैकीच एक महत्त्वाचा म्हणजे सायझिंग उद्योग. अनेक सुतांच्या कोनांपासून वार्पिंग मशीनद्वारे बीम तयार केलं जातं. ती बीम यंत्रमागावर कापड विणण्यासाठी पाठवली जातात. त्यामुळे यंत्रमागांना बीम पुरवठा होण्यासाठी सायझिंग आवश्यक असतं. इचलकरंजीत एकशे पन्नास सायझिंग आहेत. या सर्व सायझिंगवर दररोज सव्वीस कोटी पंचावन्न लाख रुपये किमतीच्या सुतावर प्रक्रिया केली जाते. शहरातील यापैकी आठ सायझिंगना प्रदूषण होत असल्याचं कारण सांगत प्रदूषण नियंत्रण मंडळानं नोटिसा दिल्या. त्याचबरोबर चार सायझिंगचा वीज पुरवठा खंडित करून त्या बंदही केल्यात. या पार्श्वभूमीवर सायझिंग असोसिएशनच्या शिष्टमंडळानं प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकारी तसंच लोकप्रतिनिधींना भेटून कारवाई थांबवण्याची मागणी केली होती. तरीही सायझिंग सुरू होत नसल्यानं सायझिंग असोसिएशननं बैठक घेऊन शुक्रवारपासून सर्व सायझिंग बंदची घोषणा केली होती. त्यानुसार आज दुसऱ्या दिवशीही सर्व सायझिंग बंद होत्या. एक दिवस उद्योग बंद राहिल्यास सुमारे तीस कोटीची उलाढाल ठप्प होते. सायझिंगमधील कामगार आणि सायझिंगसाठी सूत, बीम वाहतूक करणारे कामगार यासह यावर अवलंबून असणाऱ्या सुमारे साडेचार हजार कामगारांचा रोजगारही बुडतो. परिणामी आणखी दोन दिवस सायझिंग बंद राहिल्यास संपूर्ण वस्त्रोद्योग ठप्प होण्याची शक्यता आहे.